चला राव, मस्त आंघोळ पांघोळ झाली आता. आता मस्तपैकी ना पूजा करून घेतो. फुलं गेलं तोडतो आता पूजासाठी. अरे देवा, हे तर फुलं नाही झाडाला. सकाळी पाहिले मी आता कळे होते चांगले मोठमोठ्या. त्या पोरीला आहे ना देवा धर्माचं आहे ना काही हेच नाही आहे.
काय हो, काय करू राहिले?
सकाळीच फुलं पाहिले होते मी. कोणी तोडले फुलं?
त्या फुलायचं जाऊ द्या. बरं ऐका ना.
हा बोल.
तुम्ही काय करू राहिले?
देवपूजा करायला चाललो होतो.
राहू द्या ना देवपूजा, कशाला करता, उद्या करा ना.
आणि मग आज काय करायचं? मग तू तू कशाला आंघोळ केली? तो बी तसंच राहायचं ना पारस.
म्हणजे?
म्हणजे काय?
मी देवाचं म्हणत होते.
म्हणजे देव त्यांना नको आंघोळ का?
अहो ऐका ना, हो ऐका ना, तुम्ही कुठं चालले आता?
हे समोर फुलं आहे लाल, ते घेतो ना.
ते लाल पिवळे ढवळे फुलं, तुमचं नुसतं फुलं फुलं. बरं ऐका ना, ऐका ना.
हा बोल, बोल ना.
नाही का?
आईला आज लयच गोडीमध्ये आली गडे.
मग नको बोलू का गोडीमध्ये? जाते.
अरे बरं बोल बोल, ऐकतो.
थोडं काऊन जोरामध्ये गागत आहो?
वाणी तू एवढीशी एक मला.
नाही, लोकायला लय दहा दहा आहे.
बरं थांब, मला इथे आहे ना ते फुलं तोडू दे, थांब.
अहो ते फुलं तोडसाल ना मग कधी बी. माझं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या ना आधी.
बोल ना तू, ऐकतोय ना मी.
अहो इकडं पहा ना माझ्याकडं. ते फुलं तोडसाल ना कधी बी, तुमचे काय देव पळून चालले काय?
देव पळून चालले काय? अगं देवाचं केलं तर आपलं चांगलं होतंय.
थांबा मग मी बी तोडू लागते. बरं ऐका ना.
हा बोल, काय लावलं का तो? ऐका ना, ऐका ना, बोल.
मला आहे ना लय भूक लागली.
भूक लागली तर मग जाय ना घरामध्ये, कर ना पोळे भाजी कर ना.
मी काय केलं नाही.
का बरं, काऊन नाही केलं?
नाही, मला नाही करायचं आज काही स्वयंपाक गिपाक.
अगं पण का म्हणून?
नाही ना, नाही ना, मला नाही करायचा ना. <laughs> मला लय कटाळा आलाय. रोज रोज बटाटे खाऊ खाऊ पोटात दुखत आहे.
अगं तिथं आपल्या घरामध्ये मठ आहे, ते खावाव.
ते मठ काय करू?
अगं भिजत घालाव.
आणि कवा होतीन ते, कधी भिजतीन आणि कवा होतीन?
अगं सोने, आपल्या घरचा भाजीपाला आहे ना.
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे? अगं तिथं माग वालाच्या शेंगा आहे, त्या खोडून आण.
अहो ते खाऊ खाऊ कंटाळले पार आता मी.
वालाच्या शेंगा तर तो कधी केल्याच नाही तो.
हा, तुम्हाला कधी आठवते का? तुम्हाला सवयच पडेल आहे रोज रोज ते खायची.
अगं बाई, आपल्याच मळ्यामध्ये एवढा भाजीपाला आहे, तिकडं आळूचे पानं लावेले.
त्या आळूच्या पानाला लावा आग. बरं मी काय म्हणते, आज जाऊ ना कुठं तरी बाहेर.
कुठं?
हॉटेलमध्ये.
कशाला?
पावभाजी खायला.
अगं ए सोने, माझ्या बाप जन्मत नाही ना कधी हॉटेलमध्ये खायला नाही आहे.
अहो आता मी आलेले आहे ना, आता माझ्यासोबत खा ना जरा.
नाही नाही नाही, पण उलट आहे ना, ते बाहेरचं खाल्लं नाही ना पोटामध्ये गॅस धरतोय, पुन्हा जीवाला त्रास होतो त्याने.
मग त्या ज्ञानेश्वर भाऊजी सोबत जाऊ का पावभाजी खायला?
म्हणजे तू काय दुसऱ्या संघ पळती काय सोने?
तुम्हाला तर काय आहे, माझ्यासोबत येणं नाहीये. तुम्हाला तर म्हटलं मी माझ्यासोबत चला पावभाजी खायला.
तर मी काय म्हणतो ऐक.
जा, मी नाही ऐकत काही आणि मी स्वयंपाक बी नाही करणार काही.
काय म्हणतो ऐक.
मी काय ऐकू?
आपल्या घरामध्ये आहे ना मठ आहे.
मग मी काय करू, मठ आहे तर?
मग मस्त आहे ना पोळ्या बनव.
हा.
थोडासा आहे ना भात कर.
हा.
आणि त्या मठाची उसळ कर.
ती काय उद्या?
नाही आत्ता.
मठ काय लगेच भिजती काय?
मग कवा?
मला नाही खायची ती घरची उसळ, मला खायची पावभाजी. मला बाहेरचीच खायची आहे, त्याच्यामध्ये चांगले मसाले टाकतात ना भारी भारी. आणि आपलं काय आहे रोजचाच काळा मसाला आणि लाल मसाला.
सोने तुला काय सांगू, हे पाय.
मला नका सांगू काही.
अगं ऐकून तर घे. अगं तिथं तेल कसं राहतंय?
चांगलं राहतं सारं.
काय चांगलं राहतंय?
आता तुम्हाला माहिती आहे का मला माहिती आहे?
अगं चांगलं नसतंय म्हणून तर घसे टेकतात.
मी लग्नाच्या आधी दोन दोन दिवस जायची बाहेरचं खायला, आणि आता इथं वर्ष झालं तर बाहेरचं खाणं माहिती नाही.
तर तिथं हॉटेलामध्ये 8-8 दिवसाचे तेल राहते. हा
जा बाई, खायच्या आधीच तुम्ही एवढं हे काढू राहिले.
ऐकून घे, ते आहे ना त्या तेलामध्येच आहे ना एक काढत येत, मग दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्येच टाकत येत. उलटच आहे ना त्रास व्हायचे काम आहे ते आपल्या शरीराला. मग नंतर खाऊन झाल्यानंतर आजारी पडल्यानंतर अजून म्हणशील चला मला दवाखान्यात घेऊन.
मला खायची इच्छा झाली, मला खायचं म्हणजे खायचं, मी मन मारून जगत नाही. आता तुम्हाला मी काय सांगू, लग्नाआधी मी कशी होते आणि काय दिवस होते ते माझे. मला जेव्हा वाटन तेव्हा मी बाहेर जात होते खायला, आणि आता इथं पैसे तर लवकर देतच नाही आणि त्याच्यात तर त्याच्यात बाहेर बी जाऊ देत नाही.
अगं काय काम आहे तिकडे बी?
अहो तुम्हालाच सांगू राहिले ना, तुम्हाला नको सांगू तर दुसरं कोणाला सांगू? मला आहे का दुसरं कोणी सांगायला?
खायचं ना तुला इथंच कर, ते बाकीचं नको सांगू मला.
ये पा सांगून ठेवते, मला चिडायला नका लावू. मला बाहेर खायचं म्हणजे खायचं.
तुला खायचंच आहे का मग? बरं बरं ठीक आहे, मी जातो गाडी घेऊन येतो आणि तुला आहे ना पार्सल घेऊन येतो.
नाही नाही, मला बी यायचंय तुमच्यासोबत.
अगं जाय पळ.
तुम्ही काय आणता पार्सल, आपण तिथंच जाऊन खाऊ ना टेबलवर बसून.
अगं बाई पण इथं खाय ना घरामध्ये.
अहो आपण दोघं गेलो गावामध्ये खायला तर चार लोक पाहतील ना आपल्याकडं.
आणि म्हणतीन, पा कमलेची बायको किती भारी आहे.
हा पाय सोने, तिथे आहे ना त्या ठिकाणी आपण जिथं जायचं म्हणते तो तिथे एखाद्यानं कधी पाहिलं, एखाद्यानं तुझ्याकडे पाहिलं आणि त्याची जर तुला नजर लागली आणि तो डोकं दुखा लागलं तर तू आणखीन म्हणशील चला दवाखान्यात घेऊन. त्याच्यापेक्षा मग घरी आणतो ना पार्सल. तुला माझ्यावर विश्वास नाही का तुला?
आता कवर लोक घर कोंबडी राहू, घरातच राहिले ना वर्षभर, निघू द्या ना आता जरा बाहेर. कधी ते गाव पाहायला भेटन मला. पहिले मी अशी नव्हते लग्नाआधी, पहिले मला लय फ्रीडम होता आणि आता लग्न झाल्यापासून जस काय मला खुटीला बांधून ठेवलंय.
तर आपलं इथं घर चांगलं आहे, टकाटक आहे घर आपलं चांगलं. म्हणजे तो हट्टाच आहे काय जायचा?
हा, आज माझा हट्टच आहे, आज मला जायचं म्हणजे जायचंच.
सोने, तुला कोणी कान तर भरवले नाही ना तुये?
मग कोण कान भरण, मी काय लहान आहे काय?
नाही, मग आजच कोण एवढा हट्ट धरलाय?
म्हणजे मग तुम्हाला लोक सांगू तर मग कोणाला सांगू?
अगं मग आजच मग पण तो आजच कोण हट्ट धरलाय?
आजच का म्हणजे? आज खाऊ वाटलं तर आजच बोलन ना मी.
कोण म्हणलंय तुला पण?
मला कोण म्हणणार आहे? आणि ते ज्ञानेश्वर.
काय?
ते ज्ञानेश्वर भाऊजी आले होते.
हा मग?
म्हणत होते इथं पावभाजीचं नवीन हॉटेल खुललंय.
हा.
हा काय मग म्हणत होते जाऊ खायला.
हा, गावामध्ये खुललं पण एक हॉटेल नवीन. तो कळला इथं आला होता का?
आता मला काय माहित तो कळ लावे आहे का नाही.
मला एक सांग, मी नसताना तो कस काय आला?
मला काय माहित.
ए ए,
तुमचाच भाऊ आहे ना?
हा हाय, मा चुलत भाऊ येतो.
हा मग आला त्याच्या पायानी, मग काय त्याला हुसकून द्यायचं होतं?
त्याला काय गरज होती का सांगायची?
म्हणजे मला काय माहित काय गरज होती. म्हणजे त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला काय लागलं का काय?
काय तर म्हणे इथं पावभाजीची हॉटेल खुलली आणि तिथं पावभाजीची हॉटेल खुलली, इथं लावा लावी करायला येतो का जो?
आता मला काय माहित, तुमचाच नातेवाईक आहे. अहो हो ऐका ना, आज काय करता, जाऊ ना. लय दिवसानंतर म्हटले तुम्हाला, वर्षातून एकदा तर म्हटले, तेवढं बी पूर्ण व्हायना नाही माझ्यावालं. आणि मागून मागून काय मागितलं, एक पावभाजी. चला ना आता, काहून थांबले? अहो चला ना, काय मागं राहून तोंड पाहू राहिलं माझं.
अहो तोंड नाही पाहत, तो तोंड पाहूनच कटाळलोय.
म्हणा म्हणा आता.
तुळशीला फुलं वाहू दे बरं आता. हा जाऊ दे मला.
देवपूजा महत्वाची नाहीये, माझी पोटपूजा महत्वाची आहे.
अहो थांब व, अहो ना तर काय जरसाक तुला दम निघा ना का?
काय थांब?
जरसाक दम काढ.
काय दम खाय, पोटामध्ये कावळे कावाचे माझ्या ओरडू राहिले.
हा दम खाय जरा, चल एक काम कर, मला आहे ना चहा ठेव. अगं मग थोडी चहा ते पिऊ दे.
चहा पिणं एवढं गरजेचं आहे का?
हा.
आता तिथं गेल्यावर एक कप चहा मागवसानच ना.
ए नको नको, तिथली नको मला हॉटेलमधली.
काय झालं एक दिवस प्याल्यानी, मरणार आहे का तुम्ही?
नको नको नको.
जा लवकर करा पटपट पूजा.
अगं थोडस तू बी टाक ना फुलं, ये ना इकडं.
मी नाही रिकामी.
अगं नेतो ना बाई तुला बी खायला, ये ना टाक ना दोन फुलं. तुळशीला पाणी घातलं होतं का तुला?
हा हा, सकाळीच घातलं मी.
बरं तुळशीचं गाणं येते का तुला?
हो.
आ?
मी आहे ना सिंगर गिंगर नाहीये गाणे म्हणत बसायला.
अगं तुळस माई घाले ते पाणी, काय तुझ मागन ग.
पावभाजी.
पाव भाजी मला आहे ना ते नाही चालत.
आता तर तुम्ही हा बोलले ना इतक्यात.
बरं चाल.
ते ना तुमच्या आई वडिलांचे परिणाम आहे, त्यांनी कधी तुम्हाला बाहेर पाठवलं नाही ना, त्याच्यामुळेच तर तुम्हाला बाहेरचं काही माहीत नाही.
ए बाई, मी नेहमी ना कायम बाहेर राहतो, पण मी ना कधी बाहेरचं खात नाही. बरं थांब, मी ना इस्त्री करेल शर्ट घालून येतो.
अहो नाही नाही, चला तसंच चला पटकन.
अगं तिथे गेल्यानंतर लोक म्हणतील कमलेशची बायको किती भारी दिसायला आणि हे पा कसा आलाय. थांब, ती शर्ट घालून येतो.
तुम्हाला उद्या लग्नाला जायचंय ना?
हा.
मग त्यासाठी ते शर्ट तसंच ठेवेले, चला असंच.
असं म्हणती, चाल मग.